चेतन केवी ज्वाळा होती संचेतन, तरी हे तुझ नाही ज्ञान, अति अज्ञान लंकेशा.
हनुमंतराय रावणाला सांगायले, रावणाला, रावणा अरे तू किती येडपट आहेस रे, म्हणले तुला काही कळत का? हा, शेपटाला आग कशी लागल? अरे ज्यानं आग लावायची त्यांनाच लावावं लागते ना, आणि दुसऱ्यांना आग लावून जमत नाही आणि त्याचं नाव बी कोणी घेत नाही. त्याच्यामुळं हे हनुमंत रावणाला सांगायला लागले, रावणा जरा सावध होय आणि बारकाईने विचार करणं म्हणले, तू आग दुसऱ्याला लागणार नाही.
ते तो वचन मानले लंकेशासी, मग पाचरोनी निज विरासी, फुंकू लाविले पुच्चासी, साक्षी पेसी सांगोनी.
त्यावेळेस रावणानं काय केलं, मग दुसरे लोक बोलवले, मोठे मोठे वीर होते. त्याला वाटलं आता हे भाते फुकायला लागलं तरी बी ह्याच्या शेपटाला आग लागाना ना, हा म्हणले दुसऱ्याला बोलवा. त्या वीराने बोलविलं आणि त्यांनी प्रयत्न केला आग लावायचा, पण त्यांना बी ती आग लागत ना गेली. हे अशा प्रकारचं कार्य हनुमंतरायानं त्या ठिकाणी सुरू केलेलं होतं.
राक्षस पंकिता चौपासी, तव पुच्छे दडपिले अग्निसी, घोर घाणी उठे घशासी, तेने कासाविसी राक्षसे.
काय झालं, हे सगळे राक्षस बोलविले, पण हनुमंतरायानं त्या अग्नीला दाबून ठेवलं होतं. सांगितलं होतं भावाला, भावानं भावाचं काम केलंच पाहिजे, है का नाही? तसं अग्नीला सांगितलं, तू जरा गपचूप बस, आताच लय भडका करू नको, कारण भडका करायचं कारण अजून पुढे या. म्हणून ते अग्नी जपटून ठेवलं हनुमंतरायानं. आणि लोक फुकून फुकून कासावीस झाले, भात्यावाले भात फुकून फुकून कासावीस झाले, पण अग्नी काही लागत नव्हता.
घोर घाणी अति प्रबळ, डोळा सुसे बुकी लाळ, आणि ऊर्ध्वासे खोकती सकळ, हलकलोळ मांडीला.
किती हलकल्लोळ त्या ठिकाणी हनुमंतानं सुरू केला.
तोंडानं फुकून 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 कटाळले, लाळ गळायला लागली, पण अग्नी काही लागाना. आणि डोळ्याला धूर लागून लागून डोळे लाल भडक झाले, चोळून चोळून आंधळे झाले, पण आग काही लागत नव्हती. हे अशा प्रकारचा पराक्रम हनुमंतरायानं त्या ठिकाणी केलेला होता.
ऐसा ददा पेटला हनुमंत, सभा झाली द्रुमाकुळीत,
वा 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 वा.
वानरे मांडीला हानर्थ, लंकानाथ गजबजीला.
त्या तिथं हनुमंतरायानं असा पराक्रम सुरू केला, सगळ्या सभेमध्ये धुरच धूर, सगळ्या लंकेमध्ये धुरच धूर, लोक धुरानं कटाळून गेले, पण इकडे शेपटाला आग लागत नाही. रावण घाबरला आणि रावणाने विचार केला, आता काय करावं लागेल बाबा म्हणला, एवढे प्रयत्न केले तरी मी काय म्हणले, हे शेपटाला आग लागत नाही, काय करू? अशा प्रकारचा रावण त्या ठिकाणी विचार करू लागला.
मग रावण पुसे हनुमंता, पुच्चे कान जळे पुंकिता, हनुमान म्हणे लंकानाथा, ऐक आता सांगेन.
महाराज इथे या ना महाराज, काय झालं? अहो तुम्ही या उठून, तुम्ही पाहिजे. त्यावेळेस रावणानं विचारलं, हनुमंता अरे सगळे लोक थकून गेले ना, कटाळले ना, फुंकून फुंकून शेपटाला आग का लागत नाही, काय कारण आहे सांग. अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी विचारलेलं होतं.
पोकळ निंदिता जय मानसी, होमन करवे तमासी, तरी न पुंकिता रावणासी, अग्निपुच्चासी स्पर्शना.
हनुमंत म्हणले, रावणा काय येडपट आहेस रे म्हणले तू, अरे यज्ञ म्हणले तुझ्या घरी, आणि यज्ञ तुझ्या घरी असताना तू म्हणले लोकाला फुकायला लावानास नाही का? अरे म्हणले ह्या अग्नीला तो फुकल्याशिवाय हे जाळच लागत नाही म्हणले माझ्या शेपटाला, जरा विचार कर की म्हणले तू, हा असं कसं येड्यासारखं काम करायला. हे हनुमंत रावणाला त्या ठिकाणी सांगू लागले.
जेवी गृहस्थेने करिता महा ब्रह्मार्पण, दिज्जन घेती आपोषण, तेवी न पुंकिता रावण, हुताशना बळेना.
त्यावेळेस हनुमंतांना सांगितलं, रावणा अरे पंक्तीमध्ये बसल्यानंतर ताटाला पाणी फिरवावं लागतं या, आणि मग जेवायला अधिकार आहे, तवर जेवायला अधिकार नाही. तसं म्हणले हे यज्ञ तुझ्या घरी व्हायला लागलाय आणि लोकांनी फुंकून उपयोग नाही, तू फुंकणं म्हणले स्वतः, मग बघ म्हणले कसा जाळ लागतोय ते.
एक मुखे किती फुंकिती दहा मुखे तुझ
वा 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 वा.
तुवा फुंकलिया लंकापती उच्च प्रदीप्ते हुताशना.
पुन्हा हनुमंतानं सांगितलं, रावणा तुला एवढं कसं कळणार म्हणले, अरे हे एक एका तोंडाने कवर फुकतेल, अरे तुला दहा तोंड आहेत, तुझ्या दहा तोंडानं एकदा फुकलंस की बघ कसा भडका उडतोय. एका तोंडानं फुंकून काय उपयोग आहे? हे हनुमंत रावणाला त्या ठिकाणी समजावू लागले.
मग करोनी शुद्धा चमन आणि प्रथम देवनी घृतावदान मग फुंकावया हुताशना दशानन बैसला.
त्यावेळेस रावणानं काय केलं, जवळ बसला फुंकायला, पण तोंड जरा स्वच्छ केलं, गुळणे वगैरे करून तंबाखू पुड्या काही खाल्ल्या असल्या तर म्हणून तोंड साफ केलं, साफ. आणि पुन्हा तुपाची वाटी त्याच्यावर टाकली. म्हणलं हे कोरडं पडलेलं दिसायला लागले सगळं, हे काही पेटायचं नाही असं म्हणून त्याच्यावर तूप टाकलं आणि रावणानं पुन्हा फुंकायला सुरुवात केली.
हनुमंताची विवेक युक्ती सत्य मानिले लंकापती.
वा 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 वा.
उच्चासी फुंकावया प्रदीप्ती केली आहुती ते ऐका.
त्यावेळेस रावणाने विचार केला, खरंच आहे बाबा म्हणला, आपणच फुंकावं लागल, कारण आपलं घर जाळायचं काम आपणच करावं लागतं ना. अगोदर काडी आपण खवतो आणि मग लोक तेल आणून टाकतात, है का नाही? आपल्या घरामध्ये जर भांडणं आपण नाहीच केले, आपण आपल्या सुनाला जर काही नाहीच बोललो, लोकांची ताकद आहे का? पण आपण आपल्या सुनाला इतकं बोललो, शेजारची काकू म्हणते तुझ्या सासूला इतकी कशी लाज नाही ग.
लागली का काडी आपल्या हाताने आपण मध्ये? मग हे तशा प्रकारचं कार्य आहे. रावणानं त्या ठिकाणी विचार केला, पण हनुमंतानं खरी कमाल केली, त्याला बुद्धी सांगितली तशी. हे अशा प्रकारे सद सद विचार रावणाला हनुमंतानं त्या ठिकाणी सांगितलं.
रावणाचे पोटी कपट कपी मारवया समसगट
वा वा.
येणे आवेशे दशकंठ हवे वाट फुंकित.
शाबास. त्यावेळेस रावणाच्या मनामध्ये सदा कपट आणि कपटी माणसाच्या मनामध्ये सदा कपटच असत. त्याला किती बी चांगलं सांगू द्या त्याला जमतच नाही, म्हणून त्या कपट्याला कपट सांगावं लागतं, तेव्हा त्याला ते पटत. तशी बुद्धी या रावणाची झाली आणि रावणानं त्या शेपटावर तेलाची त्या तुपाची पळी ओतली आणि मग मात्र त्या ठिकाणी फुंकायला सुरुवात केली.
जे रावणाचे निज चित्ती माझे निमुखे पुच्छ प्रदीप्ती शांत झाली या मारुती जंगी कीर्ती
वा. वा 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 वा, काय कीर्ती वाढणार हो. रावणानं विचार केला आता लवकर फुकलं पाहिजे, म्हणजे ह्याच शेपट लवकर पेटल आणि लवकर पेटलं म्हणजे हे लवकर मरण आणि माझ्या जगात किती कीर्ती होईल की रावणानं वानर जाळून मारलं. पण इथं सगळं उलटच आहे, कपट्याला कपट्यासारखं. म्हणून त्या ठिकाणी रावणानं फुंकायला सुरुवात केली आणि पुढे काय घडू लागलं?
तव हनुमान म्हणे पित्या पवनासी
हा.
अग्नि फुंकिता रावणासी अति अपमान द्यावा त्यासी मुख कोणासी न दावी.
त्यावेळेस हनुमंतरायानं आपल्या पित्याला विनंती केली, बाबा आता खरं काम तुमचंय म्हणले. आता हे रावण फुकाया लागलं की असा त्याचा अपमान करा की त्यानं पुन्हा कोणाला तोंडच नाही दाखवलं पाहिजे, त्याचं तोंड लोकांनी बघायसारखंच नाही राहिलं पाहिजे, एवढीच मला तुम्ही मदत करा. एवढं हनुमंतानं वायुदेवाला विनंती केली.
तव अति आवेशे दशानन अकराशे फुंके हुताशन तव भडका एकसरे होऊन केले धना खांडमिशा.
त्यावेळेस रावणानं फुंकायला सुरुवात केली. कशी फुंकायला लागलं ते काय हळूच फुकत होतं का काय, भलता रागात आलो. बघतो म्हणला आता कसं शिपूट जळत नाही. जेव्हा त्यानं फुंकलं, जेव्हा भडका उडाला का सगळं तोंडच जळालं, दाढी मिश्या सगळं खलास, काळं झर तोंड झालं. हे अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी हनुमंतानं केलेली होती.
होता खांड मिशा दहना मुखी पोळला दशानना शंक करे गुदत्रावटना काळे वदना.
वा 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 असं त्याचं तोंड सगळं काळं झालं, दाढ्या मिश्या जळाल्या, पोळालं तोंड. आणि मग शिमगा सुरू केला रावणानं. शिमगा आता तर म्हणलं माझं काहीच खरं नाही. ते फुंकता फुंकता उठून पळायला लागला, पळायला लागला. असल्या प्रकारची फजिती त्या ठिकाणी हनुमंतानं रावणाची केलेली होती.
जव रावण तोंड परते करी तव हनुमान पुच्चे वरते धरी पहिला अपमान राजश्री केली बोहरे खांडमिशा.
काय केलं त्यावेळेस तोंड पोळालं म्हणून, भडका उडाला म्हणून हनुमान त्या रावणानं तोंड थोडं माग केलं, हनुमंतानं शिपूट थोडं उचललं. कर म्हणले किती वरी तोंड करतस ती. हे अशा प्रकारचं कार्य हनुमंतानं त्या ठिकाणी केलेलं होतं.
अभिनव कपीची ख्याती ऐकोनी हसे रघुपती आणि सुग्रीवासारखे
वा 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 वा.
सोया हसते स्वानंदे.
काय केलं हे हनुमंताची ख्याती लक्ष्मण वाचायला आणि राम ऐकायला लागले. रामानं हे ऐकलं आणि राम हसायला लागले. जसे राम हसायला लागले तसे तिथं सुग्रीव अंगद बाकीचे वानर होते, हे सगळे वानर पण त्या ठिकाणी हसू लागले.
वाचिता पत्र लक्ष्मण तोही झाला हास्यवदन हनुमंताचे अति विधान काळे वदन लंकेशा.
त्या हे लक्ष्मण पत्र वाचित होते, पण वाचता वाचता त्यांना बी हसू आलो, लक्ष्मण बी हसले. अशा प्रकारे हे हनुमंतरायानं केलेलं आपलं मोठेपणा, आपलं केलेलं कार्य आणि रावणाचं तोंड काळं झालं. ओवीचा मतलबच असा होता, म्हणून सगळ्या लोकांना त्या ठिकाणी हसू आलेलं होतं.
आमुचा हनुमान तोरबळे जे दुराच्या मुखा केली होळी, म्हणून वानरे पिटली टाळी, सुख समेळे गर्जत.
वा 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 वा. काय केलं? हनुमंत महाबळी आणि दाढी रावणाची जाळी. ते सगळे लोक म्हणाले आमचा हनुमंत आतुर बळी, आणि त्यानं काय केलं, रावणाचं तोंड काळं केलं. आमचा हनुमंत किती बलवान आहे, हे अशा प्रकारचा विचार करू लागले.
चला पुढील वाचक तोंडे महाराज आणि सूचक शिंदे महाराज. चला चला चला, उठा उठा. त्यांना मी सांगितलं हळूच आरडायचं.
चला एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी.